2007 साली अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्कोमध्ये दोन मित्र राहायचे, ब्रायन चेस्की आणि जो गेबिया. काही कारणांमुळे ते आर्थिक अडचणीत सापडले होते. त्यांच्या भाड्याचं घर टिकवण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. अशात त्यांना एक भन्नाट आयडिया सुचली. आपल्या अपार्टमेंटमधली रिकामी जागा प्रवाशांना भाड्याने देण्याचा त्यांनी विचार केला. अशा छोट्या होमस्टेजमध्ये जशी तिथली पद्धत होती त्याप्रमाणे त्यांनी फक्त झोपायला एअर मॅट्रेसेस आणि सकाळी ब्रेकफास्ट द्यायला चालू केलं. म्हणून त्यांनी या सेवेला नाव दिलं एअर बेड अँड ब्रेकफास्ट. हा छोटासा एक्सपेरिमेंट पुढे एका स्टार्टअपमध्ये बदलला. एअर बेड अँड ब्रेकफास्टने फक्त एअर बेड्सपुरतं मर्यादित न राहता घरं, ट्री हाऊसेस आणि अगदी किल्लेही भाड्यानं देणं सुरू केलं. आणि इथूनच जन्म झाला Airbnbचा. एक अशी कंपनी ज्यांच्या स्वतःच्या मालकीचं एकही हॉटेल नाही, पण जी जगातली सगळ्यात मोठी अकोमोडेशन सर्व्हिसेस पुरवणारी कंपनी आहे. आज Airbnb ही $75 बिलियन कंपनी आहे, जी एका साध्या आयडियावर उभी राहिली, आपली जागा शेअर करण्याची आयडिया. तर मित्रांनो, अशी छोटीशी कल्पना जग बदलू शकते. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला? अशा आणखी भन्नाट स्टार्टअप स्टोरीजसाठी मराठी बिझनेस स्कूलला आजच सबस्क्राईब करा.